मुंबई पुणे एक्सप्रेसवर जेव्हा प्रोपेलिन वायूचा टँकर उलटला तेव्हा प्रशासनाचे हातपाय गळाले. वाहतूक व्यवस्था तब्बल बत्तीस तासाहून अधिक काळासाठी ठप्प झाली. त्यामुळे भारत पेट्रोलियम, बीपीसीएल सारख्या कंपन्यांमधील तज्ज्ञांना पाचारण करावे लागले. याचं कारण हा वायू हाताळण्यासाठी लागणारी लीक अरेस्टिंग किट्स आणि रसायनचे तांत्रिक ज्ञान केवळ त्यांच्याकडेच असते. पण ज्या वायूसाठी इतकी मोठी यंत्रणा राबवावी लागली तो प्रोपेलियन गॅस नक्की आहे तरी काय? चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात सकलम. रसायनशास्त्राच्या भाषेत सांगायचं तर हा एक ज्वलनशील हायड्रोकार्बन वायू आहे, ज्याचं सूत्र सी थ्री एच सिक्स असं आहे. प्रोपेलियन हा पेट्रोकेमिकल उद्योगांचा एक अत्यंत महत्त्वाचा बिल्डिंग ब्लॉक मानला जातो. पेट्रोलियम रिफायनरीमध्ये कच्च्या तेलावर प्रक्रिया करताना हा वायू मिळतो. याचा सर्वात मोठा उपयोग होतो तो पॉलिप्रोपिलिन प्लास्टिक बनवण्यासाठी. आपल्या रोजच्या जीवनशैलीत वापरणारे कंटेनर्स, पॅकेजिंग मटेरियल, किचनवेअर आणि कापड उद्योगातील फायबर्स या प्रोपेलिन पासूनच बनतात. याशिवाय ॲक्रिलोनिट्रिल आणि प्रोपेलिन ऑक्साईड यासारखी रसायने तयार करण्यासाठी याचा पाया म्हणून वापर होतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आधुनिक प्लास्टिकच्या जगाचा हा कणा आहे. उद्योगांमध्ये प्रोपेलिनचा वापर एक हाय परफॉर्मन्स इंधन म्हणून केला जातो. ऑक्सिफ्युल कटिंग, वेल्डिंग आणि हिटिंगमध्ये हा वायू अतिशय प्रभावी ठरतो. अनेकदा वेल्डिंगसाठी आपण ॲसिटिलिन वापरतो, पण प्रोपेलियन हा त्याला एक सुरक्षित आणि प्रभावी पर्याय मानला जातो. हा वायू रंगहीन असतो, पण त्याची काही वैशिष्ट्ये धोक्याची घंटा वाजवणारी आहेत. हा वायू अत्यंत ज्वलनशील आहे आणि हवेपेक्षा जड असतो. त्यामुळे गळती झाली तर तो हवेत वर न उडता जमिनीलगत साचून राहतो, ज्यामुळे आगीचा किंवा स्फोटाचा मोठा धोका निर्माण होतो. जर हा वायू द्रवरूपात म्हणजेच लिक्विड फॉर्ममध्ये त्वचेच्या संपर्कात आला तर त्या भागाला फ्रॉस्टबाईट होऊ शकतो. जर हा वायू जास्त प्रमाणात श्वासावाटे शरीरात गेला तर चक्कर येणे, मळमळ आणि गुदमरून मृत्यूही होऊ शकतो. सुदैवाने गॅस लिकेजवर नियंत्रण मिळवता आलं आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळला. उद्योगांसाठी हा वायू जितका वरदान आहे तितकाच अपघाताच्या वेळी तो एक मोठं आव्हान ठरतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.